Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा 21 सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 21 सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे.
देवघर स्वच्छ करा. घर आणि मंदिरात गंगाजल शिंपडा. चौरंगावर लाल किंवा पिवळा कपडा पसरावा. त्यावर गणेशाची मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. आता आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. आपल्याला एक तामण घ्यायचे, त्यावर गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि आपल्याला त्यांना जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. जलाभिषेक करताना आपल्याला 11 पळी पाणी हे गणपती बाप्पांवर त्यांचा बीज मंत्राने अर्पण करायचं आहे. जसं की ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि हे जलाभिषेक करायचं आहे. आणि त्यानंतर आवर्जून हे तीर्थ जे आहे ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि त्यांच्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपासुद्धा होत असते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून तुम्ही चौरंगावर मांडू शकतात किंवा अगदी तुम्ही त्यांच्या पुन्हा स्थानावर ठेवलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. फुलं अर्पण करून घ्यायची. ज्या गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करायचे. दुर्वा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यांना गोडाचा नैवेद्य हा दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व देवी देवतासह श्री गणेशाची आरती करून आपल्याला लोकांमध्ये प्रसाद हा वाटप करून घ्यायचा. अशा रीतीने गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांकरता सुद्धा काही विशेष उपाय हे करायचे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडून आपल्याला काही सेवासुद्धा करून घ्यायचे आहेत. आपल्याला आपल्या मुलांना ganapati atharvashirshचं पठण किंवा श्रवण करायला लावायचं. त्याचबरोबर आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. जर तुमची मुलं वारंवार चिडचिड करत असतील, आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा तुमची मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येत असतील, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील किंवा नोकरी व्यवसायामध्ये त्यांना यश मिळत नसेल, तर प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय जो आहे तो आपल्या मुलांकरता करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला 108 हिरवे मूग लागणार. जे हिरवे मूग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडासुद्धा लागणार आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 108 हिरवे मूग आणि एक कपडा लागणार. तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 वेळा 108 108 हिरवे मूग लागणार आहेत आणि 2 हिरव्या रंगाचे कापड हे लागणार आहेत. आता तुमची मुलं शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली असतील किंवा नोकरी धंद्याकरता बाहेर गेलेली असतील तर हा उपाय कसा करायचा तो सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
संध्याकाळी हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपण अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. देवपूजा ही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून घ्यायचे, तसंच आपल्याला स्वतःला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. आता जे 108 मूग आपण घेतले होते ते एका वाटीमध्ये घ्यायचे. त्याचबरोबर जो हिरव्या रंगाचा कापड आपण घेतला होता तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणासमोर ठेवायचा आहे. देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. आता त्या 108 हिरव्या मुगाच्या दाण्यामधला आपल्याला एक मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि तो हिरव्या मुगाचा दाणा जो आहे तो आपण गणपती बाप्पांच्या समोर जो हिरवा कापड ठेवला आहे त्यावर आपल्याला ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून तो मुगाचा दाणा जो आहे त्या हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. 108 वेळा आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे आणि 108 वेळा आपल्याला ते हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कापडावर अर्पण करायचे आहेत. आता हे इच्छा बोलून आपण मुगाचे दाणे जे हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवलेले आहेत त्याची आपल्याला एक पोटलीही बनवून घ्यायची आणि ती पोटली आपल्याला तिथेच गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अगदी काही वेळाकरता ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आहे. अगदी 5 मिनिटाकरता गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ती पोटली ठेवायची आणि त्यानंतर तिकडनं आपल्याला ती पोटली उचलायची आणि आपली मुलं जिथे झोपतात तिथे त्यांच्या उशाखाली नेऊन आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटली ठेवायची आहे, 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 पोटली ठेवायची आहेत. आता शिक्षणानिमित्त तुमची मुलं बाहेरगावी गेली असतील तर काय करायचं, अशा रीतीने तुम्हाला 108 मुगाच्या दाण्याची पोटली ही तयार करून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या मुलांचा फोटो असेल किंवा त्यांच्या कोणत्या वस्तू असतील तर त्यासमोर आपल्याला ही पोटली जी आहे ती संपूर्ण रात्रभर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्ही उठल्यानंतर स्नान करायची, देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर ती पोटली तिकडनं उचलायची आणि घेऊन जायची आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून दुर्वा, जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गणपती बाप्पांकरता गोडाचा नैवेद्यसुद्धा घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दुर्वा, जास्वंदाचं फूल आणि गोडाचा नैवेद्य अर्पण करायचं. त्यानंतर ही जी पोटली आपण घेऊन गेलेली आहेत ती आपल्या मुलांची इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व 1 सहस्त्रपटीने जास्त जागृत असतात आणि अशा स्थितीमध्ये जर आपण हा उपाय आपल्या मुलांकरता केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.